आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे सकाळी ठीक साडे अकरा वाजता राज्य शासनाच्या कल्याणकारी जिल्हा वार्षिक योजनांची जिल्ह्यातील लाभार्थ्यांना माहिती व जनजागृती होण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने आयोजित चित्ररथाला माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून प्रचार प्रसिद्धी मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. त्यामध्ये मुला मुलीचे वसतिगृह, बचत गटांना मिनी ट्रॅक्टर योजना, रमाई आवास योजना, बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अशा विविध योजनांची माहिती दिली जाणार आहे. यावेळी निवासी उपजिल्हा अधिकारी दिलीप कचवे, जिल्हा नियोजन अधिकारी सुधाकर जाधव, जिल्हा माहिती अधिकारी अरुण सूर्यवंशी, माहिती सहाय्यक चंद्रकांत कारभारी, कैलास लांडगे आदींची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
हे द्या चांगलीच आहे. हो.